बिग बॉसनी दोन जोड्या तर बनवल्या वेगवेगळ्या. एक जोडी आहे अभिजित आणि जी आपली निकी आहे तिची, नंतर दुसरी आहे आर्या आणि अरबाजची. आता ह्यामध्येच हे दोन्ही जोड्या आहेत ना, त्या एकमेकांना जेलस फील करवण्यासाठी किंवा एकमेकांना असं आम्ही आम्ही खूप सुंदर, आम्ही खूप हॅप्पी आहोत या प्रकारच्या गोष्टी दाखवायचा प्रयत्न करतायत ना. त्यामध्येच आता एक गोष्ट अशी घडलेली आहे की निकी जी आहे ती इन्स्टिगेट करण्याला समोरच्यामध्ये एकदम एक्सपर्ट आहे आणि त्याच प्रकारच्या गोष्टी तिने केलेल्या आहेत. जसं की प्रोमोमध्ये बघायला मिळालं आपल्याला की उद्या आपल्याला काय दिसणार आहे, तर त्याच्यामध्ये निकीनी अरबाजला एवढं जास्त प्रोवोक केलेलं आहे, एवढं जास्त इन्स्टिगेट केलेलं आहे ना, त्यानंतर अरबाजनी घरामध्ये तोडफोड केलेली आहे. त्यांनी किचन एरियामधील एक कुठलेतरी ताट का काहीतरी असेल ते ते तोडून टाकलेलं आहे. पुन्हा बेडरूम एरियामध्ये जाता जाता त्यांनी तिकडे त्याला एक स्टूल किंवा एक असा सोफा असतो छोटा, तो सोफा घेऊन आदळायचा आपटायचा प्रयत्न करतोय. ते एकमेकांचे हात काय पकडतायत, एकमेकांना धक्काबुक्की काय मारतायत, या प्रकारच्या गोष्टी तिकडे करतायत. बिग बॉसनी एक फन गेम म्हणून ह्यांना या जोडीमध्ये टाकलेला असेल, पण बिग बॉसचा गेम त्यांच्यावर देखील उलटणार आहे. आणि मला असं वाटतंय फिजिकली तिकडे काही ना काहीतरी एकदम फाईट व्हायचा प्रयत्न जास्त होत आहे. ते पण एका मुलामध्ये आणि एका मुलीमध्ये, ते म्हणजे एकदम खास मित्र मैत्रिणी ज्यांना आपण कपल म्हणून ओळखत होतो, ते म्हणजे अरबाज आणि निक्की ह्यांच्यामध्येच आता वादावादी एवढी झालेली आहे की ते एकमेकांना धक्काबुक्की, मारामारी, हातबीत पकडून मुरगळायचा प्रयत्न करतायत, ताटबिटं फोडतायत किंवा अजून सोफा, अजून घराची प्रॉपर्टी खराब करायचा प्रयत्न करतायत. काय विषय चालला आहे बिग बॉसच्या घरामध्ये, मला तर काही कळालेलं नाहीये. कृपया करून तुमचं काय मत आहे या सगळ्या गोष्टीवर नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.